मुंबईमधल्या एका व्यावसायिकाची हत्या होते. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे जे मारेकरी आहेत ते मारेकरी तो मृतदेह मुंबईवरून पुणे जिल्ह्यामधला ताम्हिणी घाट जो आहे तर त्या भागामध्ये आणून टाकतात आणि काहीच झालं नाही अशा पद्धतीनं अशा आविर्भावामध्ये ते चौघही वावरत होते किंवा ते मारेकरी जे आहेत ते वावरत होते. मात्र पोलिसांना एका खबऱ्याचा फोन येतो आणि या सगळ्या हत्येचं गूढ उकललं जातं आणि त्यानंतर पुढच्या काही बारा तासातच हे जे संशयित आरोपी आहेत त्यांना अटक केली जाते आणि ह्या प्रकरणाचा पूर्णपणे उलगडा केला जातो. आता हे प्रकरण नक्की काय आहे, ही हत्या का घडली होती, खून का झाला होता, ती व्यक्ती नक्की कोण होती आणि आरोपी नक्की कोण होते आणि मारेकरी आणि मयत यांच्यामध्ये काय संबंध होता आणि ही सगळी मंडळी कशी पकडली गेली हे सगळं बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे गुरुवार. एका खबऱ्याचा पोलिसांना फोन येतो. पुणे जिल्ह्यामधलं मुळशी तालुका आहे, त्या ठिकाणचा ताम्हिणी घाट आहे, त्या ठिकाणी निर्जन स्थळी एक मृतदेह पडल्याची माहिती मिळते. आता माहिती मिळाली, पोलीस ॲक्शनमध्ये येतात आणि पुणे पोलीस जे आहेत ते ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधतात आणि मुळशी तालुक्यात एका पुरुषाचा मृतदेह पडलेला आहे असं त्यांना समजतं. आता पुणे कोलाड हा जो रोड आहे तर त्या रोडवरती गोनवडी नावाचं भाग आहे किंवा गाव आहे, तर या हद्दीमध्ये हा मृतदेह पडलेला होता. त्या मृतदेहाच्या शरीरावरती व्रण होते, गळा आवळून त्याची हत्या केलेली होती आणि हा मृतदेह कोणाचा आहे, हा मयत कुठला राहणारा आहे आणि बाकी मग हत्या कोणी केली काय केली याबद्दल अनेक प्रश्न आता तिथं उपस्थित झालेले होते. पोलिसांच्या समोर हे प्रश्न पडलेले होते. आता पौड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक आहे तीनशे बत्तीस दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस या अन्वये हा गुन्हा दाखल होतो. आणि पौड रोड म्हणजे पुणे पौड पुणे पोलीस ग्रामीण पोलीस जे आहेत आणि खंडणी विरोधी पथक जे आहेत ते तपासामध्ये गुंत. आता तपासाला सुरुवात होते. आता याच्यानंतर मयत व्यक्तीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला होता आणि आरोपींची माहिती काढायला सुरुवात झालेली होती. आता मयत व्यक्तीच्या खिशामध्ये I card सापडलेलं होतं, आधार कार्ड सापडलेलं होतं आणि त्यावरूनच त्याची ओळख पटलेली होती. मयत व्यक्तीचं नाव होतं जो मॅन्युअल परेरा आणि वय साधारणपणे पस्तीसच्या आसपासचं होतं आणि मुंबई वाकोला या भागामध्ये हा राहणारा होता अशी माहिती समोर आलेली होती. मात्र हत्या कुणी केली असावी हे मात्र अजूनच अनुत्तरित होतं. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला गुरुवारी संध्याकाळी सहा सात वाजायच्या सुमारास एका खबऱ्याचा पोलिसांना फोन आला आणि खेड शिवापूर टोल नाक्यावरती टाटा टिगोर ही गाडी आहे, तिचा क्रमांक आहे एम एच बारा U S eight one six five. या गाडीमध्ये चार अज्ञात आणि संशयित इसम आहेत अशी माहिती पोलिसांना मिळते आणि मग पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात. खेड शिवापूर टोल नाका जो आहे त्या बा भागामध्ये चार संशयित उभे दिसले आणि मग पोलिसांनी सापळा रचून त्या चौघांनाही ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता चौकशीच्या दरम्यान चारही जण घाबरलेले होते आणि पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आली.
आणि हे चार जण म्हणजे हे जे संशयित आहेत ते काहीतरी लपवत आहेत हे सुद्धा त्यांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी या चौघांनाही वेगवेगळं घेतलं आणि मग त्या वेगवेगळ्या व्यक्तींकडून माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस मात्र प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी होती, म्हणजे याचा अर्थ खरं उत्तर यांनी दिलेलं नव्हतं. पोलिसांचा संशय बळावलेला होता आणि त्याच्यानंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवायला सुरुवात केली आणि नंतर या संशयितांनी कबूल केलेलं होतं की त्यांनीच ही हत्या केलेली होती. आता याच्यामध्ये अशोक महादेव थोरात वयवर्ष पस्तीस राहणार वारजे, गणेश साहेबराव रहाटे वयवर्ष पस्तीस राहणार राजीव गांधीनगर पुणे, धीरज उर्फ बंडी लक्ष्मण साळुंके वयवर्ष चाळीस भवानीपेठ आणि योगेश दत्तू माने वयवर्ष बेचाळीस म्हाडा कॉलनी वारजे माळवाडी पुणे. तर अशा पद्धतीच्या संशयित जे आरोपी आहेत त्यांची नावं समोर आलेली. आता यांचा कसून तपास सुरू केला आणि त्याच्यानंतर मग हे सगळं उलगडत उलगडत गेलेलं होतं. पण यांनी ही हत्या केली, मृतदेह ताम्हिणी घाटा घाटामध्ये व त्या भागामध्ये फेकून दिला आणि त्याच्यानंतर हे चौघजण पळून जाण्याच्या तयारीमध्ये होते आणि खेड शिवापूर टोल नाक्यावरती पैशाची जुळवाजुळव हे करण्यासाठी थांबले होते आणि त्याच वेळेस पोलिसांच्या हाती लागलेले होते आणि उघड झालं होतं की एक मृतदेह ताम्हिणी घाटात जो सापडलेला होता तो म्हणजे त्याचेच हे मारेकरी होते. हे सगळं पुढं तपासांती समोर आलेलं होतं आणि पोलिसांनी यांना खंडणी विरोधी पथक कार्यालयामध्ये आणलं आणि मग संपूर्ण प्रकरण आज जे काय आहे त्याची माहिती घेतली, जाणून घेतलं. आता आरोपींनी पोलिसांना जी हकीकत सांगितलेली होती तर त्याप्रमाणे मयत व्यक्तीचं नाव हे जो मॅन्युअल परेरा होतं आणि परेरा हा मूळचा मुंबईचा आणि मुंबईमधल्या कलिना भागामध्ये राहणारा होता आणि हा एकटा राहत होता आणि जन्मापासून पहिल्यापासून तो मुंबईमध्येच होता आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्याच परिसरामध्ये कलिना भागामध्ये माशांचं खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केलेला होता आणि त्यावेळेस तरुणपणामध्ये त्याची भेट एका तरुणीबरोबर ती झाली होती. आता ही जी तरुणी आहे ती तरुणी पुण्याची होती आणि पुण्यातल्या वारजे माळवाडी परिसरामध्ये या तरुणीचे बहीण आणि तिचे दाजी योगेश दत्तू माने हे राहत होते. आता ही तरुणी साधारणपणे साधारण एक वीस एक वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार तीनच्या आसपास कामानिमित्त मुंबईला आली. या ठिकाणी झो परेराबरोबर तिची भेट झाली, दोघांच्यामध्ये चांगली मैत्री झाली आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि त्याच्यानंतर दोघंही एकमेकांच्या बरोबर ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागले होते आणि अनेक वर्ष हे दोघंही एकत्र राहत होते, या रिलेशनमध्ये राहत होते. पण कालांतराने यांच्यामध्ये वाद व्हायला लागला आणि पाठीमागच्या काही महिन्यापासून हा जो प्रियकर आहे किंवा हा जो परेरा आहे तो त्या तरुणीला मानसिक आणि शारीरिक त्रास देऊ लागला. त्यामुळे दोघांच्यामध्ये भांडण जे आहे ते अजून वाढलेलं, वाद अजून वाढलेला होता आणि याच्यामध्ये शिवीगाळ, मारहाण वगैरे सुरू झालेली होती. आणि ही हा जो तिला त्रास होतो या तरुणीला, त्या तरुणीनं आपल्या पुण्यातल्या बहिणीला आणि दाजीला या झो परेराबद्दल सांगितलेलं होतं. आणि एका बाजूला तिच्या प्रियकराचा म्हणजे त्रास जो आहे तो दिवसेंदिवस वाढत होता आणि मग ही आपल्या दाजींना हे सगळ्या गोष्टी सांगत होते. आणि या सगळ्यांमुळे मग दाजी योगेश माने याने त्याचा मित्र अशोक थोरात यांना बरोबरती घेतलं आणि मग झो परेरा याला धडा शिकवण्याचं यांनी ठरवलेलं होतं. आता अशोक थोरात यांनी त्यांचे दोन मित्र गणेश साहेबराव रहाटे आणि धीरज उर्फ बंटी लक्ष्मण साळुंके यांनासुद्धा बरोबर घेतलेलं होतं. आणि मग या मंडळींनी त्या तरुणीकडूनच झो परेराबद्दलची सगळी माहिती घेतलेली होती. आणि तारीख आहे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार होता बुधवार. हे चारही जण टाटा टिगोर गाडी या गाडीमध्ये मुंबईच्या कलिना परिसरामध्ये पोहोचले होते. जो परेरा यांच्या घरी पोहोचले होते आणि गुपचूप घरामध्ये शिरले आणि तरुणीला तू का का त्रास देतो आहे म्हणून त्याच्याबरोबर ती वाद घालायला सुरुवात झाली आणि या वादावादीचं रूपांतर हे मारामारीमध्ये झालं आणि या चारही जणांनी झो परेराला प्रचंड मारहाण केली आणि रागाच्या भरामध्ये त्याचा गळा आवळला आणि त्यांची हत्या केली. आता मृतदेह घरामध्ये पडलेला होता. या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार या लोकांनी सुरू केला. आता घरातच किंवा मुंबईत किंवा मुंबईच्या बाहेर हा मृतदेह टाकला तर आपण सापडले जाऊ आणि त्याच्यामुळे काय प्लॅन करायचा असं त्यांचा विषय चालू झाला. आणि मग मध्यरात्रीच्या अंधारामध्ये त्यांनी तो मृतदेह गाडीच्या डिक्कीमध्ये टाकला आणि पुण्याकडे निघाले. आणि त्याच्यानंतर चारही जण मुळशी तालुक्यामधल्या ताम्हिणी घाटाच्या कोलार रोड या भागामध्ये आले आणि त्या ठिकाणी गोनवडीच्या हद्दीमध्ये एका निर्जन स्थळी गाडी थांबवली, मृतदेह टाकून दिला आणि नंतर हे पसार झाले. आणि आता काहीच झालं नाही अशा आविर्भावामध्ये ते वागत होते. पण खेड शिवापूर टोल नाक्यावरती तिथं गेल्यानंतर त्यांची पैशाची जुळवाजुळव चालू असतानाच या खबऱ्याचा फोन पोलिसांना जातो आणि पोलीस तिथं पोहोचतात आणि या संशयितांना ताब्यात घेतात आणि हत्येचा उलगडा होतो. म्हणजे मेहुणीला त्रास देत असल्यामुळे दाजीनं त्याच्या इन तीन साथीदारांच्या मदतीनं त्या झो मॅन्युअल परेरा यांची हत्या केलेली होती अशी माहिती समोर आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये पोलिसांना मिळालेली टिप्स ही अत्यंत महत्त्वाची ठरलेली होती आणि त्यामुळे या प्रकरणाला उलगडा व्हायला थोडी मदत झालेली होती.
की जो परेरा नावाचा व्यक्ती आहे की ज्याच्यासोबत या आरोपीतल्या एका आरोपीची जी मेहुणी आहे ती त्याच्यासोबत लिव्हिंगमध्ये राहत होती आणि ते त्याच्यामध्ये वाद होऊन या आरोपींनी त्या परेरा नावाच्या व्यक्तीला त्याचा मर्डर केलेला आहे. त्यानंतर आपण ही या घटनेची सत्यता पटण्यासाठी पौड पोलीस स्टेशनला देखील आपण संपर्क केला तर तिकडे देखील त्यांना अशाच प्रकारची डेड बॉडी भेटलेली आहे आणि त्या अनुषंगाने सहाशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस I P C तीनशे दोन दोनशे एक आणि चौतीस अन्वये त्या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल आहे आणि या डेड बॉडीची ओळख त्यांनी पटवलेली आहे. या चारही आरोपींना आणि त्यांनी जी व्हेकल्स हे बॉडी ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जी वापरली ती व्हेकल आणि हे चार आरोपी पौड पोलीस यांच्या ताब्यामध्ये आम्ही दिलेले आहेत.
जो मयत आहे आणि जे याच्यामधला एक चार नंबरचा आरोपी आहे, तर त्या चार नंबर आरोपीची मेहुणी त्या मयतासोबत लिव्हिंगमध्ये राहत होती आणि त्या लिव्हिंगमध्ये राहत असताना त्यांना जो काही त्रास त्या महिलेला होत होता.
आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अजूनही तपास चालू आहे. आणि अशा प्रद्ध हे जे प्रकरण समोर आलेलं आहे ते अशाच पद्धतीचं घडलेलं होतं का, की याच्यामागं हेच कारण होतं का, की अजून काही वेगळं कारण होतं, की वेगळं काही प्रकरण पुढं भविष्यकाळामध्ये आता तपास चालू असल्यामुळं अधिक तपास झाल्यानंतर मग काही गोष्टी समोर येऊ शकतात, वेगळी माहिती नवीन माहितीसुद्धा समोर येऊ शकते. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? हिंसाचार किंवा अघटित घटना यामुळे कोणतेही प्रश्न सुटत नसतात, उलट नातेसंबंध जे आहेत ते बिघडले जातात आणि नातेसंबंध जर टिकवायचे असतील तर समन्वय आणि प्रेम या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि याचा विचार झाला पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.